नवीनच घेतलेली इलेक्ट्रिकल स्कूटर वारंवार बंद पडल्याचा राग आल्यानं बंगळुरूमधील ओला कंपनीच्या शोरूमला एका ग्राहकाने पेट्रोल टाकून आग लावून दिली आहे. भारतातील क्रमांक 1च्या ओला इलेक्ट्रिक कंपनीच्या सर्व्हिसबद्दल ग्राहकांच्या वाढत्या तक्रारी असतानाच ही घटना घडली. व्यवसायानं मेकॅनिक असलेल्या मोहम्मद नदीम यांनी मागच्या महिन्यात ओला कंपनीची इलेक्ट्रिक स्कूटर खरेदी केली होती. त्यानंतर त्याला लगेचच त्याच्यात समस्या जाणवू लागली. अनेक वेळा त्यानं स्कूटर सर्व्हिसिंगसाठी शोरूममध्ये आणली, मात्र कोणताही फायदा झाला नाही. अखेर त्याने दररोजच्या त्रासाला कंटाळून शोरूममध्ये पेट्रोल नेले आणि ते 6 ओला स्कूटर फेकून वर त्यांना आग लावली. या घटनेत कोणी जखमी झाले नसून शोरूमचे 8,50,000 रुपयांचे नुकसान झाले. दरम्यान ओला कंपनीच्या शोरूमला आग लागल्याप्रकरणी 26 वर्षीय मोहम्मद नदीम नावाच्या ग्राहकाला तेथील पोलिसांनी अटक केली आहे.